सुन ले बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान. सुन ले बेटा पाकिस्तान, शुभ राजा वरदान, मिटवून टाकू पाकिस्तान, मिटवून टाकू पाकिस्तान. शुभ राजा वरदान. भारत माता की, भारत माता की.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे पर्यटकांवर झालेले भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर शिरपूर येथे कॅन्डल मार्च काढण्यात आला व निर्दोषी मृत भारतीय नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून पाकिस्तानचा निषेध करण्यात आला. प्रसंगी शिरपूर विधानसभा आमदार दादासाहेब काशीराम पावरा, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद धुळे तथा अध्यक्ष किसान विद्या प्रसारक संस्था शिरपूर भाऊसाहेब डॉक्टर तुषार भाऊ रंधे, धुळे ग्रामीण भाजपा अध्यक्ष दादासाहेब बबनभाऊ चौधरी, पंतप्रधान आत्मनिर्भर भारत अभियान संघटनचे जिल्हा अध्यक्ष तथा भाजपा माजी शिरपूर तालुका अध्यक्ष राहुल आबा रंधे, भाऊसाहेब राजगोपालजी भंडारी, के.डी. पाटील सर, दिलीप आप्पा लोहार, दादाभाऊ देवरे, राजू टेलर, राजू अण्णा गिरासे, श्यामकांत ईशी, भटू माळी, रत्नदीप सिसोदिया, संतोष माळी, भैया पाटील, यतीश सोनवणे, हेमराज राजपूत, भावेश पाटील, सुरेश भाऊ वहिरे, प्रताप सरदार, कन्हैया चौधरी, गोपाल ठाकरे, हर्षल राजपूत, भालेराव माळी, माजी सैनिक दादासाहेब सुशील सोनवणे, योगेश धोबी, राजू टेलर, राज देशमुख, शिवप्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, शिरपूर फर्स्टचे सर्व पदाधिकारी व सर्व हिंदू बांधव उपस्थित होते. सदर मार्चचे आयोजन महात्मा फुले समता परिषद शिरपूर तालुका, समस्त हिंदू संघटना व महात्मा फुले युवा मंच वरवाडे व माजी सैनिक संघटना शिरपूर शहर व तालुका यांच्याकडून करण्यात आले होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
करेंगे. या ठिकाणी जमलेल्या तमाम भारतीय बंधूंनो, परवा दिवशी आपल्या भारताच्या स्वर्ग समजल्या जाणाऱ्या काश्मीरमध्ये पाक धाडलेल्या दहशतवाद्यांनी, पाक ते धाडलेल्या दहशतवाद्यांनी आपल्या 28 पर्यटकांवर प्राणघातक हल्ला करून त्यांना जीवे ठार मारले. या घटनेचा निषेध करण्या इतका छोटा नाहीये. या घटनेचा निषेध करून आता चालणार नाहीये मित्रांनो, तर आपल्या प्रत्येकाला या भारतीय सैन्याचा जवान व्हावं लागणार आहे. या भारतीय सैन्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तुम एक तीर लाओगे, हम 10 तीर लेंगे. ही जी गोष्ट आपल्या भारतीय सैन्याची आहे, त्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमाने मी आपल्याला या ठिकाणी सांगू शकतो की भविष्यात या भारताच्या माध्यमातून, या सैन्यबळाच्या माध्यमातून पाकिस्तानला चोख उत्तर देण्याचं काम आपलं प्रशासन करणार आहे. आपण सर्वांच्या माध्यमातून या श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. प्रत्येकाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
भारतीय नागरिक काश्मीर या ठिकाणी आपल्या परिवाराला घेऊन त्या ठिकाणी गेलेले होते. त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी, अतिरेक्यांनी एक भयाड हल्ला आमच्या हिंदुस्थानच्या नागरिक बंधू भगिनींवर त्या ठिकाणी केला. भयान हल्ला करत असताना प्रत्येकाला त्या ठिकाणी विचारलं गेलं की तू कोण आहे, तुझा धर्म काय आहे, तू हिंदू आहे का मुसलमान आहे. एवढ्यावरच न थांबता त्या ठिकाणी आमच्या हिंदू बांधवांना त्या ठिकाणी कलमा सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कलम सांगता येईल तर हा मुसलमान आहे, कलम त्याला म्हणता येणार नाही तर हा हिंदू आहे, असं त्याने त्या ठिकाणी निवडून निवडून हिंदूंना निवडून निवडून त्या ठिकाणी त्यांची हत्या केली. हत्या करत असताना इतकी निर्घृणपणे हत्या केली की त्यांनी त्या ठिकाणी थेट आपल्या हिंदुस्थानी नागरिकांना डोक्यामध्ये गोळी घालण्याचा त्या ठिकाणी काम केलं आणि त्या ठिकाणी 28 हिंदुस्थानी बळी पडले, मृत्युमुखी पडले. त्याचा बदला घेण्याच्यासाठी अख्खा हिंदुस्थान सज्ज झालेला आहे. गावागावा, खेड्या खेड्यामध्ये पाकिस्तान मुर्दाबाद होत आहे, पाकिस्तानच्या विरुद्ध निषेध मोर्चे निघत आहेत. या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी घोषणा केली की आपण विचार पण केला नसेल पाकिस्तान की आपला काय बदला घेतला जाईल, तुमचा विचार केल्याच्या पलीकडं या ठिकाणी तुमच्याकडनं बदला घेण्याचं आपले हिंदुस्थानचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी इशारा केला. त्याचप्रमाणे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारनं सुद्धा या ठिकाणी इशारा केला, तो पाकिस्तानी या महाराष्ट्रामध्ये राहत असेल त्याला त्याला तात्काळ या ठिकाणाहून काढण्यात येईल. म्हणून संपूर्ण पोलीस यंत्रणा ही सज्ज झालेली आहे, महसूल यंत्रणा ही सज्ज झालेली आहे आणि जो कोणी पाकिस्तान कुठेही आढळला त्याला ताब्यात घेऊन त्याला पाकिस्तानमध्ये रवाना करण्याचं या ठिकाणी सरकार काम करत आहे. या महाराष्ट्राच्या सरकारचं सुद्धा, या देशाच्या सरकारचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी शिरपूरमध्ये सर्व तमाम भारतीयांनी, सर्व देशभक्तांनी या ठिकाणी पाकिस्तानच्या विरुद्ध या ठिकाणी मशाल मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे आणि या मशाल मोर्चा.